शहरातील काही ना काही कारणाने वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. पावसाळ्यापूर्वी कामाची दरवर्षी परिपत्रके काढली जातात, मात्र त्यांची अंमलबजावणी होत नाही. देखभाल दुरुस्तीची कामे कंत्राटी पद्धतीने दिली जातात. संबंधित ठेकेदारांकडून कामांकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. शहरातील काही भागात भूमिगत एबी केबलची कामेही अद्याप पूर्णत्वास आलेली नाही. यामुळे वीज ग्राहकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर वीज कंपनीच्या विभाग अभियंत्यांनी कारभारात सुधारणा व्हावी, शहरात सुरळीत वीज पुरवठ्याला प्राधान्य द्यावे, अशा सूचना आमदार अनुप अग्रवाल यांनी दिल्या आहे. शहरातल्या वीज पुरवठ्यासह तांत्रिक बाबींच्या विविध समस्यांसंदर्भात आढावा घेण्यासाठी आमदार अनुप अग्रवाल यांच्या जनसंपर्क कार्यालयात नुकतीच बैठक झाली. यात आमदार अनुप अग्रवाल बोलत होते. भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता एस एस दराडे, कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन, कार्यकारी अभियंता प्रताप मचिये, सहाय्यक कार्यकारी अभियंता सतीश धोपे यांच्यासह वीज कंपनीच्या शहरातल्या विविध भागांचे सहाय्यक अभियंता विजय भोई, मनोज गायधनी, मनीष पगारे, श्रेयस बनसोड, गणेश रावते, राजेंद्र चव्हाण, भूषण चव्हाण, संदीप वारे, आकाश बावणे, महेंद्र चव्हाण, ऋषिकेश जोगळेकर, भूषण मांडवळ, महापालिकेचे उपअभियंता कमलेश सोनवणे आदी उपस्थित होते. परिपत्रकानुसार अंमलबजावणी करा. आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितले की शहरातल्या पॉवर हाऊसमध्ये गोंदूर, नकाने व कुंडाणे येथील उपकेंद्रातून येणाऱ्या वीज पुरवठ्याच्या लाईनवर एखादा पक्षी बसला किंवा झाडाची फांदी पडली तरी वीज पुरवठा खंडित होतो. त्याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. वीज कंपनीच्या मुख्य कार्यालयाकडून पावसाळ्यापूर्वी विविध कामांची परिपत्रके काढली जातात, मात्र विभाग कार्यालयांकडून त्याची अंमलबजावणी केली जात नाही. प्रत्यक्षात काम न झाल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढते. वीज वाहिन्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी कंत्राटी पद्धतीने कामे दिली जातात. या कंत्राटदारांना कामासाठी साहित्याचा पुरवठा केला जात नाही. त्यामुळे लाईनमन इकडून तिकडून जुने साहित्य उतरवून तात्पुरते काम भागवत असल्याने सर्वत्र अडचणी येतात. तांत्रिक कामांसाठी अधिकृत ठेकेदार नेमूनही त्यांच्याकडून कामं केले जात नाही. कर्मचाऱ्यांना सुरक्षित साधनांचा पुरवठा होत नसल्याने अपघातांची संख्या वाढते आहे. याबाबत संबंधित विभागाच्या सहाय्यक अभियंत्यांनी पूर्तता करून सर्व कामे वेळेत पूर्ण करून घ्यावीत, अशा सूचना आमदार अनुप अग्रवाल यांनी दिल्या आहे. ग्राहकांसाठी हेल्पलाईन नंबर सुरू करा. शहरात वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर नागरिक संबंधित भागातील लाईनमॅनला फोन करतात. संबंधित विभाग कार्यालयातील फोन सतत बंद तरी असतात किंवा बिझी तरी असतात. यामुळे ग्राहकांच्या तक्रारी कोणी घेत नाही. यामुळे वीज वितरण कंपनीने एक कॉल सेंटर व हेल्पलाईन सुरू करावी. तिथे चोवीस तास तक्रारी नोंदवण्याची सोय केली जावी. संबंधित हेल्पलाईन क्रमांक वृत्तपत्रातून जाहीर करावे. सर्व अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांकही ग्राहकांपर्यंत पोहोचवावेत. तक्रारी प्राप्त झाल्यानंतर ती किती वेळात सोडवली जाईल याची माहिती ग्राहकांना द्यावी, अशा सूचना आमदार अनुप अग्रवाल यांनी केल्या आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.